मुलग्याचं आई. Good morning, Kolhapur My Lifeमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि सकाळचे आता पावणे सहा वाजलेले आहेत.
पावणे सात.
वाजले पावणे सहाच की. आणि इथं दा दाद्याची सुरुवात झालेली आहे कामांची. आणि आम्ही नुकतंच उठून गप्पा मारल्या आईंबद्दलच्या आठवणी त्यांच्या. आणि थंडी खूप आहे इथं गावी आणि दुपारचं खूप ऊन असते, पण सकाळी आणि संध्याकाळी खूप थंडी वाजते. छान असं वातावरण आहे. आणि हे हे माझं पिटुकलं चिटुकलं.
हे नको बोल.
हॅलो, गुड मॉर्निंग, शुभप्रभात. आता इथं माझी जेवणाची तयारी चालू झालेली आहे. सकाळी सकाळी लवकर म्हटलं जेवण आवरून घेऊया. दोन तीन दिवस नाश्ताच केला होता आणि पित्त किंवा ह्या गोष्टी तब्येतीला त्रास होतात. आता म्हटलं पहिला आधी जेवणच करून घेऊ, कारण एकदा व्यवस्थित भाजी भाकरी वगैरे व्यवस्थित झालं की खाऊन आपले प्रत्येकजण कामाला लागतो. त्यामुळं म्हटलं पहिला आधी भाजी भाक हे करून घेऊया, जेवणच करून घेऊ. चला आता सिद्धेश तिकडे शेंगदाणे फोडून देतोय मला.
तुला तुला नव नाही, मी मला करायला खायला.
मग ह्याच्यात नको आहे ना? हां हां, बरोबर. शेंगदाणे सोलतोय सिद्धेश. ते तिकडं राहिलेलं
दाखवून नको तुला.
इथं आता भाकऱ्या करून घ्यायले. डाळ झालेली आहे आणि कुकर वगैरे झालेला आहे, भाजी झाली. छान असं आवरलेलं आहे. आता आंघोळ वगैरे सगळं आवरलं आहे. आणि चला आता जेवायला बसणार आहे. तुम्हाला दाखवते जेवण काय. भाजी म लाल भाजी केली होती, भाकरी, डाळ केलेली आहे, भात मस्त. आता जेवायला बसतोय. सगळी कामं आवरलेली आहेत. कपडे धुणं वगैरे सगळं धुवायचं होतं, स्वच्छ करायचं होतं, सगळं स्वच्छ वगैरे केलेलं आहे. आणि कसं अकरा बारा वाजेपर्यंतच आम्हाला नेहमीची सवय व्यवस्थित पहिली कामं व्यवस्थित करायची आणि मग जेवतो आम्ही. आणि चला आता जेवण करून म्हणजे व्यवस्थित दिवसभर आपला फ्री टाईम राहतो, आपण दुसरं काही कामं असतील आपली नियोजित करू शकतो. आणि सकाळी आवरल्यानंतर आपल्या घरात सो कसं स्वच्छता वगैरे झाली तर लक्ष्मी प्रसन्न राहते. त्यासाठी सकाळी सकाळी सगळं स्वच्छ करते मी. मला मला पहिल्यापासूनच सवय आहे अशी व्यव वेळेत सगळं साफसफाई वगैरे करायची. चला आता दाखवते तुम्हाला मी. ही आहे भाजी, इथं भाकरी आणि आज इथं भात आणि आणि भूक लागलेली आहे. चला जेवून घेतोय आम्ही आणि भेटू मग नंतर. छान झालेली आहे भाजी, जेवतोय आता.
माझ्या यूट्यूब फॅमिलीला दुपारच्या खूप खूप शुभेच्छा. आता जेवण वगैरे आवरलं आणि सावलीत झाडाखाली आलेली आहे बसायला. आणि इथं तसं एन्जॉयमेंटसाठी काही नाही आजूबाजूला, त्यामुळे थोडासा कंटाळा पण येतो. आणि चला निवांत म्हटलं थोडा वेळ इथं बसू झाडाखाली. असं आहे वातावरण. आणि सकाळी ज्यावेळी मी वरती फिरायला गेले त्यावेळेस फिरून येताना कसा आमचा नेहमीचा टायमिंग असायचा, आईंचा, बाबांचा आणि आमची मुलं आणि मिस्टर हे पण, असं चौघं पाच जण आम्ही मस्त सकाळी उठलं की पहिला फ्रेश झालो की ब्रश वगैरे करून चहाला बसायचो. आणि त्यांची एकच हे सवय होती की सकाळी उठलं की चहाबरोबर टोस्ट असू दे, काही असू दे, थोडंसं जे काय आम्ही देऊ ते खाणार आणि अशा निवांत बस उन्हाला बसायच्या त्या, थोडा वेळ फिरून यायच्या इकडून तिकडून, असं त्यांची सवय होती. आणि मला ते पटकन नजरेसमोर आले. आणि त्यांना एकच हे होतं की मुलगी जशी माहेरी आल्यावर थोडंसं सवलत मिळते, तसं आम्ही थोडंसं आलं की आमच्या हातात त्या सगळं स्वयंपाकाचं असू दे सगळं सोपवायच्या आणि स्वतः थोड्याशा फ्री राहायच्या. आणि त्यांना सतत स्वयंपाक किंवा ह्या ह्याच्यात रुची नव्हती. थोडंसं फिरणं ह्या गोष्टी खूप त्यांना म्हणजे त्या त्या वयात त्यांनी भरपूर एन्जॉय पण केला आहे आईंनी. आणि मला तर वाटतं प्रत्येकीनं असं हे केलं पाहिजे. त्यांचं मला थोडंसं हे वाटतं म्हणजे कुतूहल की त्यांच्यासारखं व्यक्तिमत्व त्या खूप छान स्वतःचं हे केलं होतं, त्याने उमटवलं होतं. आणि कसं त्यांना जी गोष्ट आवडणार तीच त्या करायच्या. आणि कसं असतं आहे, प्रत्येका प्रत्येकीचेच गुण वेगवेगळे पण असतात, तसं त्याप्रमाणे आपण राहावं पण. आणि कोणतीही गोष्ट कर काही असू देत किंवा पहिल्यापासून मुलं ज्या जरीपासून लहान होते त्यावेळी शेतातली पूर्ण घर मातीचं होतं, सारवायचं घर होतं, ते सारवून वगैरे करायचं होतं. मग आम्ही थोडं थोडं सुधारणा करत त्याच्यात गिलावा म्हणा हे अशी मग सिद्धे सिद्धी माझे चार चार पाच पाच वर्षाचे होते त्यावेळेला मी येऊन राहून वगैरे सगळी कामं केलेली आहेत. खेळ जुन्या घराला आम्ही पाडू दिलं नाही, त्यांच्या आठवणी म्हणून आम्ही ठेवलं आत्तापर्यंत. आणि किचकट वाटायचं आम्हाला तिथं येऊन राहायला, पण तरीसुद्धा त्यांच्यासाठी आम्ही खूप काही गोष्टी मागे टाकल्या, असू दे म्हटलं त्यांच्यासाठी सगळं ठेवायचं. असं करत करत पैशाचा अडचणी पण होत्या, शेतावर कर्ज होती, हे असं फेडत फेडत आम्ही बरीच वर्षे काढली. आणि कॉम्प्रोमाइज बऱ्याच गोष्टी केल्या. त्यामुळं कुठेतरी मनाला असं वाटून गेलं की कधी पण कसं असं आपला आई वाडवडिलाचं जे असतं ते राखण्यासाठी जो आपण त्रास काढलेला असतो आणि फक्त हे त्यांच्यासाठी होतं असं म्हणजे टिकवून ठेवण्यासाठी होतं. आणि असं जर प्रॉपर्टीलाच असतं तर ते आपण ते बाहेरही विकून विकत घेऊ शकत होतो, पण नाही, ते आपले त्यांची आठवणी म्हणून ठेवायचं होत्या बरोबर.
आणि काही गोष्टी असतात बाहेर जे विकत घेणार ते आपण विकतच घेतल्यासारखं असतं, पण स्वतःच्या माणसासाठी केलेलं काही गोष्टी असतात ह्या खूप वेगळ्या पडतात आणि त्या मनात शेवटपर्यंत बिंबून गेलेल्या आहेत माझ्या तरी. आणि त्या किती जरी बोलायच्या त्यांना आम्ही मी तर कधीच बोलायला गेले नाही काही गोष्टी. कधी आमचे दोघांचे वाद झाले तरच त्यांना त्यांच्यापर्यंत पोचायची मी गोष्ट म्हणजे सांगत जायची. आणि त्यांचा स्वभाव असा होता की त्या मलाही काही, कारण मी काही बोलतच नव्हतो काही गोष्टी, त्यामुळे त्या मला काही कधीच काही बोलत नव्हत्या. आणि करायला लागले तर मात्र कर कर असं असायचं त्यांचं. आणि तुमच्याही घरात वयोवृद्ध जर असतील तर खरंच मदत करा, त्यांची सेवा करा. आणि तुमचा कधीही म्हणजे आपण केलेलं जे का सेवा असू दे ही वाया जात नाही. मनापासून करा जे काय करताय ते. आणि भले ते किती आपल्याशी वाईट वागू दे, थोडे दिवस शांत बसा, थोडे दिवस हे करू नका, संपर्कात राहू नका, पण सेवा ही शेवटपर्यंत करत राहा. निस्वार्थीपणाने केलेलं फळ हे परमेश्वर कधी ना कधी आपल्या पदरात टाकत असतो. असं आहे दुपारचं ऊन बाहेर आणि झाडाच्या सावलीखाली बसली आहे. आणि कृतीतून करता करता कधी कधी कंटाळा पण येतो काम करताना. मग असं जरा निवांत बसलं की पुन्हा सुरुवात होते. तिथं जुन्या घरी झाडं वगैरे सगळी तोडलीत आता मे महिन्यात दरवाजासमोरची. इथं जरा बाहेर ह्या बाजूला राहायला आहे त्यामुळं झाडं आहेत समोर, आपलं खुर्ची टाकून वगैरे बसायला बरं पडतं. आणि चला आता बारा दिवस झाले की थोडंसं थोडासा निवांतपणा होईल जरा. प्रत्येकजण आपल्या आपल्या कामात जरासं साफसफाई आणि ह्या गोष्टीत घरातल्या गोष्टीत अडकून बसलो होतो. आणि आईनं ह्या सगळ्या गोष्टी आवडायच्याच नाहीत, त्या कधीही काहीही खायच्या, मांसाहारी नॉनव्हेज हे त्यांना खूप आवडायचं. आणि सोमवार असू दे, उपवास असू दे, काहीही पाळायचे नाहीत. त्यामुळे मला त्यांचं असं काही वाटत नाही. त्यांचं एक तुम्ही काही लेवा, काही चांगलं घाला, वाईट घाला, दुःखात असं त्यांना काही फरक पडायचा नाही. फक्त त्यांचं मनातून एक एक हे होतं की एक व्यक्तिमत्व म्हणून तुम्ही व्यवस्थित राहावा, असं एक हे होतं त्यांचं. बाकी कपड्याचं किंवा काही हेच घातलं पाहिजे तेच घातलं पाहिजे असं काहीही नव्हतं त्यांचं. आणि चला आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कॉमेंटमध्ये. काही आईंच्या आठवणी मी तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत. त्यांच्यासोबतचे थोडा टाईम मी कसा घालवला हा मी हे केलेला आहे, तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्यांच्या काही गोष्टी आहेत त्या आम्ही पूर्ण करायचा प्रयत्न केला, पण आता मला पण कंटाळा आला आहे. माझ्याही मुलांच्या जबाबदाऱ्या आहेत, त्यामुळं मला पुढच्या दृष्टीतनं आता माझ्या मुलांचं बघावं लागणार आहे. आणि ह्यातून थोडीशी बाहेर पडून थोडंसं मलाही एन्जॉय करता येईल असं बघणार आहे आता.